विदर्भ पूर्व विभागातून आय टी क्षेत्रात उत्तम प्रशिक्षण देण्यासाठी प्लॅनेट आय टी पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित एम के सी एल पुणेच्या वतीने नागपूर येथील doctor Babasaheb Ambedkar international convention centre येथे वार्षिक विदर्भ पूर्व विभागीय संमेलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात पूर्व वि नागपूरच्या सहा जिल्ह्यातील सहाशे पन्नास संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सावनेर येथील अठरा वर्षापासून कार्यरत प्लॅनेट आय टी संस्थेला जिल्ह्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे संगणक शिक्षण देऊन रोजगारासाठी तयार करण्या करण्यासारखे उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल एक हजार क्लब पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रसंगी एम के सी एलच्या व्यवस्थापकीय संचालिका सौ वीना कामत यांच्या हस्ते संस्थेचे संचालक अभिषेक सिंह गहरवार यांनी हा पुरस्कार स्वीकारला. प्लॅनेट आय टी सावनेर ही संस्था मागील अठरा वर्षापासून विविध स्तरातील प्रश प्र प्रशिक्षणार्थींना आधुनिक व दर्जेदार कौशल्य प्रशिक्षण देत आहे. विद्यार्थ्यांसह व्यावसायिक, महिला आणि सरकारी कर्मचाऱ्यांना तंत्रज्ञान आधारित शिक्षण देऊन सक्षम बनव बनवण्यात या संस्थेचे मोठे योगदान आहे. सारथी संस्था आणि महाराष्ट्र राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमाने मराठा आणि कुणबी समाजाच्या विद्यार्थ्यांना संगणक कौशल्य प्रदान करून त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यात प्लॅनेट आय टी नागपूर जिल्ह्यात अग्रणी राहिले आहे. पुरस्कार स्वीकारताना अभिषेक सिंह गहरवार यांनी सावनेर तालुक्यातील पालकवर्ग, शिक्षकवृंद आणि सहकाऱ्यांचे आभार मानले. त्यांनी सांगितले की संस्थेच्या टीमच्या अथक परिश्रमामुळे हा सन्मान प्राप्त झाला आहे. भविष्यातही दर्जेदार प्रशिक्षण देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. सावनेर तालुक्यातील या संस्थेच्या यशामुळे स्थानिक आणि जिल्हा स्तरावर कौतुकाचा वर्षाव होतो आहे. प्लॅनेट I टीने केलेले योगदान तंत्रज्ञान व शिक्षण क्षेत्रात एक आदर्श निर्माण करणारे ठरले आहे. कार्यक्रमाला एम के सी एलचे वरिष्ठ जनरल मॅनेजर अतुल अतुल पतोडी, अमित रानडे, नटराज सर, विदर्भ पूर्व समन्वयक श्री शशिकांत देशपांडे आणि सहाही जिल्ह्याचे समन्वयक यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी नितेश गव्हा नितेश गव्हाणे, न्यूज सेवन मराठी, सावनेर, नागपूर.